बातमी मुंबईतनं. मुंबईच्या उड्डाण पुलांवरनं धबधबे कोसळतात. मुसळधार पावसानं मुंबईमधील अनेक रस्त्यांवरती आणि पुलांवरती पाणीच पाणी साचलंय. उड्डाण पुलांवरती साचलेलं पाणी धबधब्यांच्या रूपानं रस्त्यावरती कोसळतंय. काल रात्रीपासून सांताक्रूज चेंबूर लिंक रोड उड्डाण पुलावरती पाणी साचलंय. रस्त्यावरील कोसळत असलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडतीये. तर उड्डाण पुलांवरनं साचलेलं पाणी हे अक्षरशः धबधब्यांसारखं आपल्याला रस्त्यावरती येताना बघायला मिळतंय. पहिल्याच पावसामध्ये मुंबईची झालेली ही दैना. आणि याचविषयी अधिक माहिती घेऊया. विक्रांत शिंदे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. विक्रांत, पहिलाच पाऊस मुंबईमध्ये पडला आणि त्यानंतरचं हे चित्र समोर येत आहे.
गुरुप्रसाद, खरंय खरं तर कालच मान्सून जो आहे तो मुंबईत दाखल झाला असं हवामान विभागाने अधिकृतरित्या जाहीर केलं. खरं तर आपण या व्हिडिओमध्ये जशा प्रकारे पाहू शकतोय, पाणी जे आहे ते उड्डाणपुलांवरून खाली येते.
हम्म
हे जे व्हिडिओ आपण पाहतोय ते पाणी खाली येण्यासाठी साधारणपणे ही सिस्टीम बनवलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र तरीही ते पाणी जे आहे ते खालच्या रस्त्यावर येते आणि त्यामुळे वाहन चालकांची तारांबळ उडते. अगदी दुचाकी स्वारांसाठी तर हे अत्यंत धोकादायक अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळते, कारण पाणी हे थेट अंगावर येते. ही केवळ एकाच ठिकाणची परिस्थिती नाहीये, अशी परिस्थिती आपल्याला मुंबईतल्या बऱ्याच उड्डाणपुलांवर पाहायला मिळते. म्हणजे अगदी बोरिवली संजय गांधी नॅशनल पार्कच्या समोर, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या समोर जो पूल आहे तिथून तर थेट पाणी जे आहे ते खाली येतं आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा खरं तर अपघाताची शक्यता जी आहे ती सुद्धा नाकारता येते. त्यामुळे मुंबईकरांसाठी हा प्रश्न महत्वाचा आहे आणि यावर नेमकी काय उपाययोजना केली जाणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण आता पावसाळा सुरू झालाय, आता साधारणपणे कामं जी असतात, रस्त्यांची कामं असतात ती बंद केली जात असतात.
हम्म
त्यामुळे आताचा पावसाळा मुंबईकर नेमका कसा काढणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.